आजची जी बैठक झाली जिल्हा प्रमुख खेवरेनानांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्या माध्यमातून आज पत्रकार परिषदेमध्ये मागील दोन वर्षामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये घडलंय, यू पी बिहारमध्ये ज्याप्रमाणे घडत आलं होतं, आपण तिथे आयाराम गायरामची संस्कृती म्हणत होतो, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिंध्यांनी केलेलं आहे. या सर्व गोष्टींना महाराष्ट्रातील तमाम जनता वैतागलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येणं महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टीनं फार गरजेचं आहे आणि ते येत असताना प्रत्येक महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक एक आमदार जिंकून येणं फार गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण सगळ्यांनी बघितलं, लोकसभेची निवडणूक होती, तीस बत्तीस तीस बत्तीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले आणि जिथे जिथे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे होते तिथे तिथे त्या त्या उमेदवारांनी उद्धव साहेबांची सभा मागितली होती. उद्धव साहेबांची सभा यासाठी त्यांनी मागितली होती काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव साहेबांचं जे काही वलय तयार झालं होतं त्या माध्यमातून त्यांना मतदान पडावं आणि ते जिंकावेत. तेच वलय आज घाट आमच्या अकोले तालुक्यात सुद्धा आहे. मागील तीस चाळीस वर्षापासून आम्ही लढतोय. आज आपण बघाल, शिर्डी लोकसभेमधून अकोले तालुक्याला पंचावन्न हजार लीड मिळालेला आहे. मग विषय असा येतो की जर महाविकास आघाडीचं जर सरकार यायचं असेल तर योग्य पक्षाचा आणि योग्य उमेदवार त्या त्या मतदारसंघात दिला पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं मत आहे. जेवढं आमचं जे मत आहे त्याच्या चौपटीनंच या शिवसैनिकांचं, अकोले तालुक्यातील शिवसैनिकांचं मत आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार या ठिकाणी असावा, जेणेकरून महाविकास आघाडीचा एक उमेदवार वाढेल आणि जिंकून येईल आणि जेणेकरून सरकार स्थापनेसाठी एक एक आमदार वाढेल. आज महाराष्ट्रामध्ये बघत असताना, अकोले तालुक्यामध्ये बघत असताना पंचावन्न हजाराची जी लीड आहे आणि आमचे जे मधुकरराव तळपाडे साहेब आहेत, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, एवढं सगळं महाराष्ट्रामध्ये घटना घडत असताना ती व्यक्ती आज आपण विचार करतो की ज्या वेळेला गद्दारीचा विषय निघतो त्यावेळेला निष्ठेचा हा विषय शंभर टक्के निघालाच पाहिजे. आज आपण बघाल, तळपाडे साहेब आमचे जे उमेदवार चौ नऊला होते, चौदाला होते आणि आजही एवढ्या झंझावातामध्ये आणि वादळामध्ये ते उद्धव साहेबांसोबत आहेत. त्यांचे जी काही इमेज आहे ते आज जे काही पक्षासोबत आहेत, त्यांची जी निष्ठा आहे त्या दृष्टीनं आणि उद्धव साहेबांचे जे वलय आहे, तालुक्यामध्ये जे पंचावन्न हजार मतदान मिळालेलं आहे त्या माध्यमातून आम्ही खेवरे नानांनी जी बैठक लावली ती एकदम योग्यच लावलेली आहे की या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची उमेदवारी जाहीर व्हावी आणि त्यासाठी उद्धव खेवरे नाना आमचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख असेल, महेशराव असेल, यांच्या सगळ्यांचं आमचं शिष्टमंडळ उद्धव साहेबांना विनंती करण्यात जाईल, त्यांना पटवून देण्यात येईल की कशा प्रकारे एक एक आमदार जिंकण्याचं गरजेचं आहे आणि अकोले तालुक्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या माध्यमातून मधुकरराव तळपाडे कशा प्रकारे विजयी होतील हे आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि त्या ठिकाणी जाऊन उद्धव साहेबांना सांगणार आहोत आणि ही उमेदवारी मागणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही येणारी निवडणूक सुद्धा आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहे. शिवसेना एकटी शिवसेना निवडणूक नाही लढणार, महाविकास आघाडीच निवडणूक लढणार. परंतु तुम्ही सुद्धा बघा, अख्ख्या विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करा, एकही शिवसैनिक इथून गद्दारी केलेली नाही, गद्दाराबरोबर गेलेला नाही. टोटल शिवसैनिक हे उद्धव साहेबांबरोबर आहे, शिवसेनेबरोबर आहे. आणि आज जर तुम्ही विचार केला तर दुसरे पक्ष फुटलेले आहे, त्यांचे अनेक गट वेगळ्या वेगळ्या पद्धतीने गेलेले आहे. इथं तशी परिस्थिती नाही आहे. मग तसं जर असतं तर इथून एवढा चोपन्न हजार मताचा लीडच भेटला नसता. हा लीड म्हणजे महाविकास आघाडीच्या लोकांनी काम केलं नाही असं नाही, भरपूर कष्ट केले, पण शिवसैनिकांचा एक गठ्ठा जे मतदान आहे, शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या जनतेचं एक गठ्ठा मतदान आहे, ते सुद्धा त्या उमेदवाराला पडलेलं आहे. आणि आता जसं मगाशी महेश बोलला की तळागाळापर्यंत इथं मशाल गेलेली आहे, नंतर दुसरीकडे जर तुम्ही विचार केला तर अजूनही काही लोकांनी उद्धव साहेबांचाच धनुष्यबाण म्हणून धनुष्यबाणाला मतदान केलं, परंतु इथं तसं झालेलं नाही. ते खास करून मी अकोले तालुक्याच्या जनतेला मनापासून धन्यवाद देतो की पार तुम्ही आदिवासी पाड्यात जरी गेलात तर तिथं सुद्धा पूर्णपणे त्यांनी मशालीला मतदान केलेलं आहे. आणि हे पारंपरिक आमचा मतदारसंघ आहे, आम्ही पहिल्यापासून लढत आलेलो आहे. दोन वेळा स्वतः आमच्या तळपाडे साहेबांनी हा मतदारसंघ या ठिकाणी लढलेला आहे आणि आमच्याबरोबर एवढी पक्ष फुटून सुद्धा ते आमच्याबरोबर तेव्हाही होते आणि आजही भविष्यात उद्याही राहणार आहे. मग आमच्याकडे जर एक सक्षम उमेदवार तयार असताना आम्ही ही उमेदवारी जागा दुसऱ्याला कशासाठी सोडायची? यांनी शिवसेनेनेच लढली पाहिजे जागा.
काही दिवसापूर्वी शरद पवारांची या ठिकाणी सभा झाली. अमित भांगरेंना तिकीट देण्याचं सुतोवाच शरद पवारांनी केलं. त्यावेळेला आपले नेते म्हणजे महाविकास आघाडीचे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळी तुम्ही अशी काही मागणी केली का?
नाही, महाविकास आघाडीचं म्हणून त्यांनी कार्यक्रम घेतला. मी पवार साहेबांचं भाषण चांगल्या पद्धतीने ऐकलं. त्यांनी असं नाव घेऊन सांगितलं नाही की हा आमचा उमेदवार आहे की तो आमचा उमेदवार आहे. त्यांनी फक्त त्या ठिकाणी बोलले की तरुणांच्या पाठीमागे उभे राहा. मग तो तळपाडे साहेब बी तरुणच आहे ना अजून, ते कुठं म्हातारे झाले?
महाविकास आघाडी म्हणून तुम्ही म्हणताय का जो उमेदवार दिला जाईल त्याला निवडून दिलं जाईल, परंतु दोन हजार एकोणवीसला कित्येक वर्षानुवर्ष भाजप आणि शिवसेनेची युती होती, त्यावेळेस तालुक्यातून असं चित्रीकरण पाहायला मिळालं का त्यांनी विरोधामध्ये मतदान केलं त्या ठिकाणी.
शंभर टक्के. हम्म हम्म तुम्ही ते चित्र तुम्ही पाहिलं ना, मग त्याची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणूनच या ठिकाणी आम्ही वरिष्ठांना समजून सांगणार आहे की ही जागा शिवसेनेलाच राहिली पाहिजे. कारण ज्या वेळेला पिचड साहेब भाजपमध्ये गेले आणि विखे पाटलांनी डाव करून ही जागा भारतीय जनता पार्टीला घेतली, त्याच्यामुळं ते पडावं लागलं त्यांना. कारण हे जे अकोले तालुक्यातल्या तमाम जनतेला आवडलं नाही, शिवसैनिकाला आवडलं नाही, कारण ही पारंपरिक जागा शिवसेनेची आहे आणि ही शिवसेनेनेच लढवली पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ महाविकास आघाडीने दुसरा उमेदवार दिल्यास शिवसेना त्याला मदत करणार?
नाही नाही, दुसरा उमेदवार देणारच का? उमेदवार आमचा ते महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही उमेदवार देणार. त्यांनाही आम्ही पवार साहेबांना सांगणार आहे की ही परिस्थिती अशी आहे, आपल्याला उद्या महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्र महाराष्ट्रात आणायचंय, हे भ्रष्ट सरकार घालवायचंय, एक एक जागा महत्वाची आहे. चान्स घेण्यात मजा नाही, शंभर टक्के निवडून येण्यात मजा आहे.
तुम्ही आत्ताच बोलले की तस तेव्हा झालं तेव्हा आता ह्या वेळेस होऊ नये, म्हणजेच काय का त्यावेळेस सुद्धा असंच झालं, पण आता या टायमाला सुद्धा जर महाविकास आघाडीतर्फे जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जर उमेदवारी मिळाली तर शिवसेना पाठीशी राहील का?
नाही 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 नाही, हे बघा, शंभर टक्के पाठीशी राहावंच लागेल. ही महाविकास आघाडी आहे. आम्ही असं म्हणलो नाही, त्यांनी दावा केला, त्यांनी रितसर दावा करणं. उद्या काँग्रेस सुद्धा दावा करू शकते, उद्या अजून कुणी आमचा घटक पक्ष असेल तो सुद्धा दावा करू शकतो, कुठलाही पक्ष करू शकतो.
जवळपास पठार भाग जोडलेला आहे,
परंतु ही जागा शिवसेनेची आहे आणि हिच्यावर प्रामुख्याने शिवसेनेचा दावा आहे.
पठार भाग सुद्धा जोडलेला आहे आणि पठार भागामध्ये जवळपास पन्नास हजाराचं मतदान आहे.
हो बरोबर,
बाळासाहेब थोरात सुद्धा उद्या डिमांड करू शकता की ही जागा काँग्रेसला मिळावी.
करू करू शकतात करू शकतात. महाविकास आघाडी आहे, कोणी डिमांड करू शकतो. आम्ही काय पवार साहेबांना विरोध थोडी करतो. पवार साहेब उद्या आमच्या बरोबर असले तरच आमचंही उद्या कल्याण होणार आहे आणि आम्हाला ते पाहिजेच आहे. थोरात साहेब पाहिजे, पवार साहेब पाहिजे, उद्धव साहेब पाहिजे, याला तर महाविकास आघाडी म्हणतात. त्यांच्या तर नेतृत्वाखाली लढायचंय, परंतु चान्स घ्यायचा नाही, उमेदवार निवडून आणायचा.
आपण पक्ष म्हणून जर महाविकास आघाडी बघताय तर मतांचं जर गणित बघितलं तर नगरपंचायतला आपले शिवसेनेचे दोन नगरसेवक आहेत
हम्म हो,
आणि जिल्हा परिषदेमध्ये एकच फक्त नाममात्र बाजीराव दराडे यांच्या मिसेस या ठिकाणी निवडून आल्या होत्या, त्या पण तुमच्या सोबत नाहीयेत.
नाही नाही, एकच
मग तुम्ही मताचं गणित कसं जुळवणार?
तुम्हाला आत्ता लोकसभेची निवडणूक दाखवली ना आम्ही, तो डेमो होताच ना.
तर लोकसभेची जी तत्वलीन निवडणूक आहे त्याच्याबरोबर शिवसेनेबरोबर राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोन्ही पण सोबत आहे, परंतु मताचं पूर्ण तालुक्यात जर गणित धरलं तर कसं गणित कराल का?
हा, अहो मग आता बी सो हा आता आता तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद सदस्य नसू द्या, प्रत्येक निवडणूक ही वेगळी वेगळी असते.
एक पण जिल्हा परिषद सदस्य नाही.
एखादा जिल्हा परिषदला उभा राहिलेला माणूस त्याला वीस हजार मतं जिल्हा परिषदेत पडतात आणि तो जर विधानसभेला उभा राहिला तर त्याला तीन हजार मतं पडतात. असे अनेक ठिकाणी अनुभव आपण घेतलेले. उमेदवार त्या त्या ठिकाणी ती ती निवडणूक वेगळी. आणि आता जर तुम्ही विचार केला, जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये नरेंद्र मोदीचा चेहरा लो जनतेपुढे ठेवलेला होता आणि त्या चेहऱ्याच्या जीवावर ह्या लोकांनी भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गटांनी मतं मागितले. आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात त्यांच्याकडे चेहरा सुद्धा द्यायला नाही. एकनाथ शिंदे गद्दार आहे, देवेंद्र फडणवीस पूर्ण डॅमेज झालेला आहे, अजित पवार गद्दार झालेले आहे. कोणाच्या भरोश्यावर मतं मागणार आहे?
इथं एकनिष्ठ लोक एका बाजूला आणि गद्दार एका बाजूला. आणि आज ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं की एकनिष्ठ लोकांबरोबर राहायचं, निष्ठावंत लोकांबरोबर राहायचं, म्हणून तर आज एवढ्या बत्तीस तेहतीस जागा लोकसभेला निवडून दिल्या. नाही तर ते तर चार अबकी बारन चार सो पारन आमकन फोर्टी फाय प्लस काही झाले का तसं? काहीच झालं नाही.